जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील केलखाडीपाडा येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावन कुमार यांनी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचे झाडाच्या फांदीवरून नदी पार करत असल्याच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी जात असताना, त्यांच्यासमोरच केलखाडीपाडा येथील एका तरुणाला सर्पदंश झाल्याने त्याला अक्कलकुवा येथे ग्रामीण रुग्णालयात बांबूच्या झोळीतून घेऊन जात असताना, रस्त्यात केलखाडी नदी पार करत असल्याचे चित्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिसले व त्यांनी त्या रुग्णासोबत असलेल्या व्यक्तीची आपसुकपणे काळजीपूर्वक चौकशी केली व उपचारासाठी तातडीने रवाना केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.